पण विदिन स्पॅन ऑफ एक महिना किंवा दोन महिन्यानंतर माझ्याकडे अजून परत येतात की डॉक्टर साहेब, मला अजून परत तसंच झालं. कारण की तुम्ही तुमच्या पार्टनरकडून इन्फेक्शन घेत आहात, तुम्ही तो स्वतःची ट्रीटमेंट करत आहात, पण तुमच्या पार्टनरची तुम्ही ट्रीटमेंट करून घेत नाही. इचिंग होते किंवा आपल्याला रेड्यूस दाणे येतात किंवा आपल्याला फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही इंटरकोर्स करताना दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला त्रास होत असेल तर समजून जायचं की आपल्या पार्टनरच्या वजानामध्ये नक्कीच काही ना काही इन्फेक्शन असल्यामुळं आपल्याला हे इन्फेक्शन होत आहे. तर याच्यामध्ये काय होतं की केव्हा केव्हा बऱ्याच वेळा हे जे इन्फेक्शन असतात आपल्याला जे पेनिसला होतात हे आपण आपल्या पार्टनरकडून नेहमी घेत असतो आणि हे खूप कॉमन इन्फेक्शन आहे. याचं जे मेन कारण आहे की जर तुम्ही जर प्रॉपरली म्हणजे स्किन मागं घेऊन स्वच्छता ठेवत नसाल तर तुम्हाला नक्कीच तिथं फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्यापैकी एक निग्लेक्टेड जे समस्या असते, जे तुम्हाला माहीत नसते, ते आहे penile infection किंवा vaginal infection, जे तुमच्या पार्टनरला होऊ शकतं. आज याच विषयी आपण जे पेनिसला इन्फेक्शन होतात किंवा खाज येते किंवा रेडिशपणा येतो त्याविषयी आज आपण या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन देत आहे आणि तुम्हाला सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. आणि खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे penis infection किंवा vaginal infection. Vaginal infection तुमच्या पार्टनरला होऊ शकतं आणि penis infection तुम्हाला होतं आणि हे खूप कॉमन इन्फेक्शन आहे. याचं जे मेन कारण आहे की जर तुम्ही जर प्रॉपरली म्हणजे स्किन मागं घेऊन स्वच्छता ठेवत नसाल तर तुम्हाला नक्कीच तिथं फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. आणि जर तुमची पार्टनर प्रॉपरमध्ये प्रत्येक वेळा लघवीला वगैरे जाताना जर प्रॉपरली वॉश करत नसेल, हायजीन मेंटेन ठेवत नसेल तर त्यांना पण vaginal infection होऊ शकतं. तर याच्यामध्ये काय होतं की केव्हा केव्हा बऱ्याच वेळा हे जे इन्फेक्शन असतात आपल्याला जे पेनिसला होतात हे आपण आपल्या पार्टनरकडून नेहमी घेत असतो. कारण की पार्टनरचे जे योनिमार्ग असतो याच्यामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा फंगल फंगल इन्फेक्शन होण्याचे, कारण तिथं ओलावा नेहमी असल्यामुळं जास्त त्याचं म्हणजे प्रमाण असतं. आणि जेव्हा केव्हा आपण विदाऊट कंडम इंटरकोर्स करतो दुसऱ्या दिवशी आपल्याला पण आपल्याला इचिंग होते किंवा आपल्याला रेड्यूस दाणे येतात किंवा आपल्याला फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही इंटरकोर्स करताना दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला त्रास होत असेल तर समजून जायचं की आपल्या पार्टनरच्या वजनामध्ये नक्कीच काही ना काही इन्फेक्शन असल्यामुळं आपल्याला हे इन्फेक्शन होत आहे.
आणि याचं ट्रीटमेंट जर तुम्हाला करायचं असेल तर ते माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे, पण त्यासाठी तुम्हाला दोघांनाही ट्रीटमेंट घेणं अत्यंत गरजेचं असतं, कारण की याच्यामध्ये जे डोनर असतो ते जनरली नाईंटी पर्सेंट तुमची पार्टनर असते आणि त्या पार्टनरच्या इन्फेक्शनमुळे ते तुम्हाला ॲक्वायर्ड इन्फेक्शन असतं आणि त्याच्यामुळे जर दोघाला जर आपण एका वेळेला प्रॉपरली ट्रीटमेंट जर दिलं तर याचे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट तुम्हाला मिळतात आणि लाईफलॉंग ही आज हा जो आजार असतो फंगल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन हा चांगला होऊ शकतो. पण केव्हा केव्हा बरीच लोकं काय करतात की तुम्ही माझ्याकडे एकटे येता, तुमच्या एकट्यावर उपचार करून घेता आणि त्याच्यामुळे तुमचा तो उपचार होऊन जातो, पण विदिन स्पॅन ऑफ एक महिना किंवा दोन महिन्यानंतर माझ्याकडे अजून परत येता की डॉक्टर साहेब मला अजून परत तसंच झालं. कारण की तुम्ही तुमच्या पार्टनरकडून इन्फेक्शन घेत आहात, तुम्ही तो स्वतःची ट्रीटमेंट करत आहात, पण तुमच्या पार्टनरची तुम्ही ट्रीटमेंट करून घेत नाही. तर जर माझ्याकडे तुम्ही आलात तर तुम्ही पार्टनरचं आणि तुमचं दोघांचं पण मी ट्रीटमेंट करतो. तर मित्रांनो, हे जर दोघांचं जर ट्रीटमेंट जर झालं तरच हे शंभर टक्के क्युरेबल असतं, नाही तर आपण देवाणघेवाण करत असतो आणि एक दुसऱ्याला आपण इन्फेक्शन देऊ शकतो. आणि बरेच लोक असे असतात की ते म्हणजे बायसेक्च्युअल असतात किंवा किंवा एक मल्टिपल पार्टनर असतात त्यांचे आणि कुठेतरी बाहेरून इन्फेक्शन घेऊन येतात आणि आपल्या पार्टनरला इन्फेक्शन देऊ शकतात आणि आपल्या पार्टनरपासून अजून आपण इन्फेक्शन घेत राहतो. तर तुम्ही जर बाहेर कुठे जर संबंध ठेवत असाल, विवाहबाह्य संबंध ठेवत असाल तर नक्कीच तुम्ही कंडोम वापरायला पाहिजे. आणि बरीच लोकं आजच्या स्थितीमध्ये माझ्याकडे स्पामध्ये जाऊन पण येत आहेत आणि इन्फेक्शन करून येत आहेत. तर मित्रांनो, जर कुठेही तुम्हाला जर बाहेर कुठेही जर तुम्हाला बॉडी फ्लूइड लागायला नाही पाहिजे म्हणून तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. आणि हे इन्फेक्शन जे असतात हे जर वेळेवर जर ट्रीटमेंट केलं नाही तर हे क्रॉनिक पण होऊन जातात आणि त्यानंतर आम्हाला सर्कमसिजनसारखी सर्जरी पण करण्याचं करण्याची गरज पडू शकते. त्यासाठी तुम्हाला माहितीच आहे माझ्याकडं स्टेपलर सर्कमसिजन आहे. आणि दुसरं याचं मेन जर कारण जर मला विचारलं तर ते आहे डायबिटीज. मी तर असं सांगेल की within span of two to three years of diabetes प्रत्येक माणसाला, प्रत्येक डायबिटिक पेशंटला हे बॅलनायटिस इन्फेक् सारखे इन्फेक्शन होतच राहतात आणि ते इतके फ्रिक्वेंटली होतात, इतकं त्यांचं रेडिश पेनिस होतं आणि इतकं त्यांना त्रास होतो, ते क्रॉनिक होऊन जातं. आणि बरेच लोक माझ्याकडे येतात तर त्यांची जे समोरची स्किन असते ते पांढरी होऊन जाते, म्हणजे ती डेड सेल होऊन जाते आणि त्याचं कालांतरानं रूपांतर कॅन्सर सेलमध्ये पण होऊ शकतं. जर तुम्हाला डायबिटिक असेल, वारंवार इन्फेक्शन होत होत असेल तर नक्कीच तुम्हाला स्टेपलर सर्कमसिजन सर्जरी करून घ्यावी लागते. ती माझ्या क्लिनिकला मी चांगल्या प्रकारे रोबोटिक सर्जरी उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो, हे जे इन्फेक्शन असतात वेळेवर त्याची तुम्ही काळजी घ्या, स्वच्छता ठेवा, दोघांनी स्वच्छता ठेवा, इन्फेक्शन शंभर टक्के दूर होऊ शकतात, काही काळजी करण्याचं कारण नाही. धन्यवाद मित्रांनो.